उत्तर गोव्यातून जाणाऱ्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील वाहतुकीत बारा ऑगस्टपासून मोठा बदल करण्यात आला आहे. मात्र याची कल्पना नसल्यानं पहाटेच्या वेळी गोव्यात माल घेऊन येणारी अवजड वाहनं पत्रादेवी तपासनाक्यावरच अडकून पडली. दुपारपर्यंत ही सर्व वाहनं महाराष्ट्रातील बांदा शहरातून दोडामार्ग मार्गे वळवण्यात आली. आता हा बदल पुढील दोन वर्ष असाच राहणार असल्यानं उत्तर गोव्यात येणाऱ्या सगळ्यांनीच हा बदल समजून घेणं महत्त्वाचं आहे. उत्तर गोव्यातून जाणाऱ्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग सहासष्टवर पर्वरी शहरात साधारण पाच पूर्णांक दोन किलोमीटर लांबीचा भव्य सहा पदरी उड्डाणपूल उभारण्याचं काम सुरू करण्यात आलंय. पुढील दोन वर्ष हे काम सुरू राहणार आहे. त्यामुळं प्रशासनानं या मार्गावरील वाहतूक व्यवस्थेत बारा ऑगस्टपासून मोठा बदल केला आहे. खास करून उत्तर गोव्यात येणाऱ्यांनी हा बदल समजून घेतल्यास इथल्या प्रेक्षणीय ठिकाणी फिरताना कोणतीही मोठी अडचण येणार नाहीये. त्यामुळे नक्की कसे बदल केले चला समजून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. पर्वरीतील सांगोल्डा जंक्शनवरून तीन बिल्डिंग या बस थांब्याजवळील निओ मॅजेस्टिक हॉटेलपर्यंत पाच पूर्णांक दोन किलोमीटर लांबीचा भव्य सहा पदरी उड्डाणपूल उभारण्याचं काम राजस्थानमधील राजेंद्र सिंह भांबू इन्फ्रा कंपनीनं सुरू केले. एकूण तीन टप्प्यात हे काम केलं जाणार आहे. यातील पहिल्या टप्प्यात डॉल्फिनो सर्कल ते निओ मॅजेस्टिकपर्यंत पुलासाठी तीन खांब उभारले जाणार आहेत. म्हणूनच डॉल्फिनो सर्कलपासून वाहतूक सरळ होंडा शोरूमपर्यंत बगल मार्गाने वळवण्यात आली आहे. अर्थात वाहतुकीतील हा बदल म्हापशावरून पणजीच्या दिशेने येणाऱ्या वाहनांसाठी महत्त्वाचा आहे. पणजीहून म्हापशाच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांना या बदलाचा परिणाम होणार नाहीये. दुसऱ्या टप्प्यातील कामही सुरू करण्यात येतंय. यानुसार सांगोल्डा जंक्शनवरही वाहतूक व्यवस्था बदलण्यात आली आहे. या उड्डाणपुलाच्या कामामुळे अवजड वाहनं पर्वरीतून पूर्णपणे बंद करण्यात आली आहेत. हा बदल बारा ऑगस्टपासून करण्यात आला आहे. त्यामुळं ही अवजड वाहनं आता महाराष्ट्रातील बांदा शहरातून दोडामार्ग मार्गे वळवण्यात आली आहेत. म्हणजे मुंबई, पुणे, कोल्हापूर किंवा चिपळूण, रत्नागिरी या मार्गावरून माल घेऊन पणजी किंवा मडगावला येणाऱ्या अवजड वाहनांना आता पूर्वीसारखं पर्वरीहून येता येणार नाहीये. आता त्यांना बांदा ते दोडामार्ग या ठिकाणाहून गोव्यात डिचोली शहरात यावं लागेल. तिथून माशेल मार्गे बाणस्तरीहून पणजीच्या दिशेने यावं लागेल. म्हापशाहून अवजड वाहनांना पणजीला यायचं असेल तर त्यांना देखील थिवीहून माशेल मार्गेच यावं लागणार आहे. पत्रादेवी सीमेवरून गोव्यात येणाऱ्या वाहनांना बांदा इथून वळवण्यात आलं असलं तरी सध्या बांदा इथंही याच महामार्गाच्या उड्डाणपुलाचं काम सुरू करण्यात आलं आहे. त्यामुळं चालकांना आता ही कोंडी पार करावी लागणार आहे. दरम्यान उत्तर गोव्यातील कळंगूट बागा इथून मिरामार दोनापावला बीचना एकाच दिवसात भेट देण्याचा प्लॅन करत असाल तर पर्वरीतील वाहतूक कोंडीचा अंदाज घ्यावा लागेल हे मात्र निश्चित. एकंदरीत तुम्ही उत्तर गोव्यातील प्रेक्षणीय स्थळे बघण्यासाठी प्लॅन करत असाल किंवा अवजड वाहन घेऊन पणजीला येण्याचा विचार करत असाल तर महामार्गावरील वाहतूक व्यवस्थेविषयी अपडेट राहा. याची अपडेट तुम्हाला वेळोवेळी आमच्या गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळावरून मिळत राहील. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसंच अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.